तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सरकार आणि शिंदे सेनेवरती छत्रपती संभाजीनगरातील हंबरडा मोर्चात जोरदार टीका केली. पन्नास खोके घेणाऱ्यांनी हेक्टरी पन्नास हजारांची मदत द्यावी असा टोला त्यांनी लगावलाय. तर सरकारचं पॅकेज ही इतिहासातली सगळ्यात मोठी थाप असल्याचा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय.
पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो? कोणाकडे? ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो. त्याच्यामुळे असे तसे वटणीवरती येणार नाहीये ते. हे आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा आसूड चाबूक दिलेला आहे, हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वटणीवरती आणावं लागेल. मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं, अनेकांना असं वाटतं, सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठं पॅकेज. नाही, इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने. आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती. ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.